हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जन्मदिवसाच्या दिवशी. आभाळ करडं झालेलं. पावसाची रिमझिम सुरू होती. राघव खिडकीतून बाहेर पाहत बसला होता. उद्या त्याचा वाढदिवस, पण घरात कुठेच तो उत्साह नव्हता. कधीच नव्हता. बालवयापासून त्याला हेच जाणवत आलं होतं. आई सुमन कधीच त्याचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करत नसे. एक छोटी केक कटिंग, शांत वातावरण आणि आईचे डोळे ओले झालेले. राघवला हे सारंच विचित्र वाटत असे. राघव आता अठरा वर्षांचा झाला होता. मित्रांकडे, कॉलेजमध्ये, सगळीकडे पाहिलं की वाढदिवसाआधी घरात उत्साह असतो. काही जण तर वाढदिवसाचा संपूर्ण आठवडा साजरा करतात. पण त्याच्याकडे? आई फक्त म्हणायची, "राघव, साधं साजरं करूया, गोंधळ नको." सुरुवातीला राघवला वाटलं, आईला गर्दी आवडत नसावी. पण जसजसा मोठा झाला तसतसा एक प्रश्न त्याला पोखरत राहिला, आई माझ्या वाढदिवशीच एवढी शांत का राहते? एके दिवशी कपाटात जुने कागद शोधताना त्याला एक फोटो सापडला. त्यात एक छोटा मुलगा, राघवसारखेच डोळे, पण चेहरा अगदी वेगळा. फोटोच्या मागे तारीख होती. आणि ती तारीख राघवच्या जन्मदिवसासारखीच. राघवला अंगावर काटा आला. तो आईकडे जाऊन विचारू लागला, "आई, हा फोटो कोणाचा आणि तारीख माझ्या तारखेसारखीच का आहे?" आईचं शरीर थरथरलं. ती काही बोलणार एवढ्यात तिने फोटो काढून घेतला आणि म्हणाली, "काही नाही, काही नाही ते." पण राघवला कळलं होतं, काहीतरी मोठं गुपित आहे. पुढच्या आठवड्यात आई बाजारात गेली असताना राघवने कपाट पुन्हा शोधलं. त्याला एक लिफाफा मिळाला. जुनाट, थोडा फाटलेला, धुळीने भरलेला. लिफाफ्यावर लिहिलं होतं, "सुमन, निर्णय तुझाच." राघवने पत्र उघडलं. त्यात लिहिलं होतं, "तुझा मुलगा अक्षय वाचला नाही. तू स्वीकारू शकशील तर हा छोटा मुलगा अनामिक दत्तक घे. त्यालाही आईची गरज आहे आणि तुला कदाचित पुन्हा जिवंत राहायला कारण मिळेल." राघवच्या हातातलं पत्र थरथर कापू लागलं. तो आईचा खरा मुलगा नव्हता आणि त्याचा वाढदिवस आईच्या मुलाच्या मृत्यूचा दिवस होता.
संध्याकाळी आई घरी आली. राघव तिच्यासमोर पत्र ठेवून म्हणाला, "आई, हे खरं आहे का? मी दत्तक आहे?" आई एकदम शांत झाली. ती खाली बसली, डोळ्यांत पाणी साठू लागलं. "हो राघव, हे खरं आहे. तू माझा जन्मलेला मुलगा नाहीस, पण माझ्यासाठी तूच माझा जन्मलेला मुलगा आहेस." ती रडतच पुढे म्हणाली. "अक्षय, माझा मुलगा, त्या दिवशी गेला आणि त्याच दिवशी तू या जगात आला. मी तुला सांभाळायला घेतलं, पण दरवर्षी तुझा वाढदिवस आल्यावर मला अक्षयची आठवण ताजी व्हायची. मी आनंद दाखवायचा प्रयत्न केला, पण मन... मन मानत नव्हतं रे." राघवच्या डोळ्यांतही पाणी आलं. "आई, मग मला का नाही सांगितलं?" आईने त्याचा हात धरला. "कारण मला वाटलं, तुला सत्य सांगितलं तर तू मला सोडून जाशील. मला दुसऱ्यांदा मूल गमवायचं नव्हतं." त्या क्षणी राघवने आईला मिठी मारली. तो शांतपणे म्हणाला, "आई, जन्म देणारी आई वेगळी असते, पण जन्मभर वाढवणारी आई, ती खरी आई असते. तू मला कधीच सोडलं नाहीस, मी का सोडेन तुला?" आई हुंदके देत रडू लागली. पहिल्यांदाच राघवला जाणवलं, आई वाढदिवसाला शांत का असायची. तिची जखम कशी असेल, जिच्या मनात आठवणींचा मृत्यू आणि नव्या मुलाचं जगणं, दोन्ही एकाच दिवशी होत होतं. त्या वर्षी पहिल्यांदा राघवने ठरवलं, "आई, यंदा वाढदिवस आपण मोठ्याने साजरा करू." आई घाबरून म्हणाली, "मला जमणार नाही रे." राघवने तिचे दोन्ही हात पकडले. "आई, अक्षयचा दिवस दुःखाचा नको. त्या दिवशीही कुणीतरी जगायला सुरुवात केली होती. तो मी आहे. आणि तू मला जगवलंस. हा तुझ्या शक्तीचा दिवस आहे, दुःखाचा नाही." आई शांत झाली. वाढदिवसाच्या दिवशी घरात हसू, दिवे, फुगे, सुगंध, मित्र, नातेवाईक, संगीत, सगळं नवीन. आई पहिल्यांदाच हसत होती. डोळ्यांत अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते. राघवने केक कापताना तिचा हात पकडला आणि मोठ्याने म्हणाला, "हा दिवस माझा जन्मदिवस नाही, हा दिवस एका आईच्या दुसऱ्या जन्माचा दिवस आहे." आई त्याला मिठी मारत रडली. खूप वर्षांनी तिच्या हृदयाला खरी शांती मिळाली.
कधी कधी जन्म हा रक्तातून नव्हे, प्रेमातून होतो. कधी कधी आई मुलाला जन्म देत नाही, मूलच आईला पुन्हा जगायला जन्म देतो. राघव आणि सुमन दोघांसाठीही तो दिवस नव्या आयुष्याची सुरुवात ठरला. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.